क्षेत्र किती असणार आहे, किती विस्तार होणार?
350 एकराचं क्षेत्र संपादित होणार आहे. रेल्वे रुळामुळं दोन त्याचे तुकडे जमिनीचे पडलेले आहेत. पहिला टप्पा आपण आत्ता करतोय, दुसरा टप्पा करत असताना त्याच्यावरती असणारा ब्रिज, रेल्वे रुळावर असणारा ब्रिज, ह्या MIDCतून त्या MIDC जायला मोठा ब्रिज होणार आहे. तो ब्रिज करून त्या MIDCमधून भवाळी साईडला जे हे होणार आहे, म्हणजे तिथली पलीकडची जमीन होणार आहे, त्या पुलामुळं दोन्ही MIDC connect होणार आहे. आणि तिथून मोठा म्हणजे आता जसं आपण हा आपला रस्ता जो आहे, म्हणजे सातारा रोड असेल किंवा हा मोठा रस्ता जे आहे, तशा मोठ्या प्रमाणात रस्ता त्या MIDCतून टाकळी गावातून आपल्या या कासेगाव बायपासला जोडण्याचं काम आपण करतोय.
दादा, त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी हे 1000 बेडचं हॉस्पिटल होऊ नये अशी एक भावना होती आणि त्याच हेतूने दुसरीकडे जागा संशोधन केली जाते असं एक समजतंय.
1000 बेडचं हॉस्पिटल म्हणजे आज NRHMच्या नियमानुसार त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याला मोठी जागा लागणार आहे.
कृषी विभागाची जमीन त्यासाठी मागितली जाते असं.
त्याची पाहणी करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याची जागेची पाहणी अंतिम झाल्यानंतर आपल्याला सगळ्याला कळण्यात येईल.
दादा, राजकीय प्रश्न घेतो तुमच्यासाठी.
नगरसेवक आहे.
कमिटमेंट बद्दल आपण काहीतरी बोलला होता पत्रकारांशी की परिचारकांची तुमची काय कमिटमेंट होती आणि ती तुम्ही योग्य वेळी सांगतो.
हां, कमिटमेंट काय सांगायचं?
आता हे राजकीय.
2021ला
निवडणूक म्हटलं कुस्तीसारखं आहे की कुस्ती धरली तर डाव प्रतिडाव हे होत असतं. त्यामुळं एकदा लंगोटा लावल्यावर काय त्याला पुढं हे करायचं आहे, तर त्या त्यावेळेला आव्हान बिव्हान ती त्यावेळेला बघू आपण.
दादा, परिवहन विभागाचं कार्यालय आपल्या इथं मंजूर झालं होतं, पण ते कार्यालय तिकडे गेलं अकलूजला.
परिचारक
दुसरं पण परिवहन RTOC Pandharpur.
कुठलं RTO कार्यालय हे जुना जुना विषय तुम्ही म्हणताय तो.
हो, 59 नंबर दिला सुद्धा होता, प्रस्तावित आरक्षित दिलं
प्रस्तावित आहे.
MH 45 आपल्याला
59 मिळालं होतं, ते तिकडे गेलं.
बरोबर.
आता 59 रिझर्व्ह आहे.
नंतर 59 आपल्याला राखीव ठेवलं होतं.
जुन्या ह्याच्यावरती मला वाटतंय
59 आहेत की आता?
कशाला तिढा आपण टाकत बसायला आपल्याला.
प्रस्तावित आहे की तिथे?
आता तुम्ही मला एवढं सांगा की परिवहन मंडळ कार्यालय पाहिजे म्हणून सांगा ना, आणून द्यायची जबाबदारी माझी. पण जुनं केलं नाही मग असं
अहो, 59 राखीव ठेवलंय पंढरपूरसाठी.
आहे आहे.
मागा ना तुम्ही, देतात किती?
तुम्ही मागणी करा, 100% त्याचा पाठपुरावा करून. तुम्हाला माहीत आहे मी एकदा बोललो की 100% केल्याशिवाय सोडत नाही.
दादा, तुम्ही विधानसभेत एक मागणी केली होती, प्रश्न उपस्थित केला होता की 500 ते 700 कोटी रुपये मागील 5-10 वर्षात खर्च होऊन सुद्धा पंढरपूरचा विकास झाला नाही, त्याच्याबद्दल काय तुम्ही
हो दादा.
पैसे गेले कुठं?
परत काय भावना, पैसे गेले
तुम्हाला उत्तर मिळालं का?
तुम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
कुठे, त्याला उत्तर मिळालं का?
काय होतंय त्याच्यावरती सुद्धा बराचसा विषय आहे. आज MIDCचा असल्यामुळं आपण एकदा गप्पा मारू त्याला बरं का.
दादा, दादा, हो दादा,
तर
हा, शहरात कुठे?
परिचारक गटाच्या एका नगरसेवकानं कर्मचाऱ्याला मारले नगर परिषदेच्या.
शहरात
कुणी
काही योग्य
रांगण.
मिस्टर रानगट यांनी एका विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्याला मारलं, ही योग्य आहे का? काय वाटतं का तुम्हाला त्या संदर्भात अशा घटना घडतात?
नाही, घटना घडलेलीच मला माहीत नाही, त्यामुळं काय बोलणार त्याच्यावर.
सांगतोय की
दादा, विरोधक दिसत नाही.
नाही, मी बघून माहिती घेऊन तुम्हाला सांगतो. जर असं असेल तर अगदी मी ते अयोग्य आहे कर्मचाऱ्याला एखाद्या पण मारहाण करणं, त्याची चूक असेल तर त्याला त्याचे अधिकारी आहेत, त्याच्यावरती काय निलंबनाची असेल किंवा वेगळी कारवाई करता आली असती.
दादा, विरोध लटके सगळ्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
तुमच्या कार्यकाळामध्ये एकही पंढरपूरची आमसभा झाली नाही.
विरोध लटके 15-15 वर्ष झालं लोकांनी जागा तिथे अडवून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे येणारे नवीन उद्योग येत नाहीत, नवीन जे उद्योगपती नवीन तयार होत आहेत त्यांना जागा मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात का? ते जागा
मी आपल्याला तेच सांगतोय की मंगळवेढा MIDC सारखी मी पंढरपूर MIDCची अवस्था होऊ देणार नाही.
आहे त्याचं काय करणार?
कारण तुम्ही मला प्रश्न जो विचारला त्याचं उत्तर मी अगोदरच दिलेलं आहे. कारण त्यामध्ये असणारी जी दुरावस्था आहे, ज्या MIDCला खरं MIDC होणं म्हणजे सुरुवातीला त्याचे असणारे लेआउट, त्याला लागणारं पाणी, त्याला लागणारं विजेची क्षमता, अशा सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु मंगळवेढा MIDCची 50% जमीन या सौर ऊर्जेला गेली आणि त्या सौर ऊर्जेला 4 बिहारी वॉचमॅन तिथं आता काम करतात. म्हणजे 50%पेक्षा जमीन जादा गेल्यामुळं तिथल्या MIDCला लागणारं पाणी, तिथलं लागणारं सबस्टेशन आत्ता मंजूर मी केलं आहे, अजून काम चालू आहे त्याचं सबस्टेशनचं. म्हणजे MIDC स्थापन कधी झाली, त्याला वीजच नसेल तर MIDCचा काय उपयोग? तर आत्ता सबस्टेशन त्याचं मंजूर होतं आहे. कारण का की त्या सबस्टेशनमधनं लागणारी जी वीज आहे तेवढ्या प्रमाणात कोण घेऊ शकत नाही, कारण तेवढी जागाच तिथे शिल्लक नाही. तर अशा पद्धतीची MIDCची ती जुना विषय आहे, त्यावेळच्या परिस्थितीमध्ये काय काय झालं काय नाही, वेळ आल्यानंतर त्याही गोष्टीचा उहापोह 100% केला जाईल.
कॉरिडॉरसाठी काय प्रयत्न करणार का? पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर आवश्यक आहे दादा, पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर आवश्यक आहे, त्यासाठी काय आपला पाठपुरावा राहणार का?
आज MIDCचा विषय आहे, कॉरिडॉरचा विषय आपण काढला आहे, पण तरीही मी सांगतो तुम्हाला, पंढरपूरमध्ये एक लक्षात घ्या, मंदिर परिसर वगळता मंदिर परिसरामधील सर्व लोकांना घेऊनच तो कॉरिडॉर केला जाईल. कॉरिडॉर म्हणजे खरं म्हणजे तुम्ही मंदिर परिसरच कॉरिडॉरचं होतं काय एवढंच तुम्ही लक्षात ठेवताय, परंतु मंदिर परिसर सोडूनसुद्धा उपनगर आहेत, बऱ्याचशा गल्ली आहेत, बरेचसे वार्ड या निमित्तानं आहेत. त्या वार्ड प्रभागामध्ये सुद्धा आज बऱ्याचशा ठिकाणी पिण्याचं पाणी या ठिकाणी नगरपालिकेला बऱ्याच ठिकाणी जात नाही, गटरी नाहीत, रेन वॉटर सिस्टम नाही, या निमित्तानं इथले असणारे रस्ते दर्जेदार होत नाहीत. ही या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी, कारण हा मोठा आराखडा आहे, कॉरिडॉर म्हणजे हा मोठा आराखडा आहे.
तर या आराखड्यातील मंदिर परिसरातला भाग सोडून हा 100% बाहेरचा परिसर या निमित्तानं व्हायला पाहिजे, ही माझीही भावना आहे. परंतु बऱ्याचशा पत्रकार मित्रांना मी त्यावेळेला सांगत होतो, त्यावेळेला खरं तर ऐकायला पाहिजे होतं, मी विनंती करत होतो, परंतु त्यावेळेला जर आपण थोडं शांततेने घेतलं असतं तर परिसर बाजूला ठेवला असता. ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या तर आपण कॉरिडॉर त्या मंदिर परिसर सुशोभीकरण केलं असतं, मागण्या पूर्ण नाही तर मी त्यांच्या पाठीमागे राहिलो असतो आणि कॉरिडॉर होऊ दिला नसता. परंतु उपनगरातील असलेले रस्ते, ड्रेनेज, गटारी, इथले STP plant आहेत, पिण्याच्या पाण्याच्या सिस्टम आहेत, तर या सगळ्या आपल्याला या ठिकाणी सुधारणा करण्यात आल्या असत्या. परंतु आता जरा थोडासा वेळ झाला आहे, जरी वेळ झाला तरी काय काळजी करू नका, सगळ्यांना घेऊन या ठिकाणी मंदिर परिसरातील सर्व लोकांना घेऊन, इथल्या जनतेला घेऊनच त्यांच्या विरोधात कुठलेही पाऊल उचललं जाणार नाही आणि नक्कीच आपल्या शहराचा विकास 100% केला जाईल.
दादा पण दादा दादा
पाणी प्रश्न सोडवला, MIDC सोडवलाय समोर.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये MIDC मंजूर होत असताना माढा मतदारसंघातल्या बेंडापूर या ठिकाणी सुद्धा MIDC चाचपणी झाली होती, ते सुद्धा MIDC साठी प्रयत्न केले जात होते. तर तालुक्यात एक मंजूर झाल्यानंतर दुसरी मंजूर होणार आहे का?
कसं आहे, मी मागंच सांगितलेलं आहे, मागच्या मुलाखतीतच मी सांगितलेलं आहे की एक MIDC तर मंजूर झालेली आहे, दुसऱ्या MIDCला सुद्धा शुभेच्छा आहेत. दोन दोन MIDC झाल्या तर अनेक उद्योग या येतील आणि आपल्या तालुक्यातील युवकांना तर काम लागेलच लागेल, पण बाहेरच्या तालुक्यातल्या युवकसुद्धा या निमित्तानं आपल्या तालुक्यात येतील आणि आपलंसुद्धा अर्थकारण तालुक्याचं चांगल्या पद्धतीनं भक्कमपणे होईल याची मला खात्री आहे.
PANDHARPUR PANDHARPUR
खरं म्हणजे आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला, मगाशी त्यांनी पण विचारला होता, परंतु हा प्रश्न विचारत असताना मी आपल्याला एवढी आज या निमित्तानं खात्री देतो की मी आज या ठिकाणी प्रयत्न करून पंढरपूर MIDCची जी मंजुरी केली आहे, जी MIDC होणार आहे, त्या MIDCचं खरं म्हणजे मंगळवेढा MIDC होऊ देणार, मंगळवेढ्यासारखी MIDCचं परिस्थिती होऊ देणार नाही. या MIDCमध्ये 100% आपण उद्योगच आणला पाहिजे आणि असे उद्योग आले पाहिजेत की जेणेकरून 4 लोकांच्या हाताला, 4 कुटुंबाच्या, 10 कुटुंबाच्या हाताला काम लागेल, अशा पद्धतीचे उद्योगच या निमित्तानं आणले जातील.
दादा, मंगळवेढ्याची MIDC,
आता तारखा घेऊन करू
दादा
40 वर्ष 40 वर्षाचे लोकप्रतिनिधी
नाही, बघू ना आपण सगळ्याच्या तारखा घेऊन सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री महोदय सगळ्यांशी मी बोलणं झालं आहे, मला सगळेजण तारीख देतो म्हणलेत, परंतु या निमित्तानं जे जे त्याच्या टायमिंग वेळेनुसार आपण ठरवू.
दादा
40 वर्ष मागचा अपयश होतं का?
मंगळवेढ्याची MIDC पण तुमच्या मतदारसंघात आहे.
म्हणजे 40 वर्ष MIDC 84 पासून MIDCची मागणी होती, म्हणजे तात्या डिंगरे असल्यापासून आता आतापर्यंत, म्हणजे आज मंजुरी मिळाली, तो 40 वर्ष मागच्या लोकप्रतिनिधीचं हे अपयश आहे का MIDC?
Tatyasaheb डिंगरेंनी या निमित्ताने आवाज उठवला होता. खरं म्हणजे मी जुन्यापासून येत नाही मुद्दा, परत त्याला आपण प्रश्न विचारून त्याला कुठंतरी खोडा टाकण्याचा प्रयत्न या निमित्तानं होऊ नये अशी सगळ्यांना विनंती आहे.
दादा, तुमची मंगळवेढ्यामधली MIDC पण
आणि खरं म्हणजे आपले खासदार प्रणितीताई ह्या खरं म्हणजे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. ज्या पद्धतीनं हे खरं आपण लोकप्रतिनिधी आहे तर या ठिकाणी आपली जनता ही गुन्ह्यागोविंदाने नांदली पाहिजे, सुखाने नांदली पाहिजे, याकडे खरं तर आपण लक्ष दिलं पाहिजे. पण अशा पद्धतीचे या ठिकाणी उद्गार करून या निमित्तानं खरं म्हणजे आज बरीचशी कालच्यापासून म्हणजे मला फोन पण यायला लागले आहेत की बऱ्याचशा लोकांनी त्यांना जी मतं दिली ती लोकं आज सांगू लागलेत की आम्ही मतं देऊन चूक केली का काय, अशा पद्धतीची भावना या मतदारसंघातून निर्माण होऊ लागली आहे. आणि अशा पद्धतीची स्टंटबाजी करणं हे मला योग्य वाटत नाही. जेणेकरून समाजामध्ये जर भांडणं लावण्याचा प्रयत्न असेल तर हे लोकप्रतिनिधींनी करू नये. या आपल्या मार्फत या ठिकाणी मी ताईंनासुद्धा हा सल्ला देतो.
अनेक लोकप्रतिनिधी जरांगे पाटलांना भेटतायत.
दादा दादा, महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी MIDCचं मंजूर झाले अशी चर्चा सध्या पंढरपूर शहरात सुरू आहे. काय वाटतं?
या मला प्रश्नच समजला.
महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी MIDCची मंजुरी मिळाली आहे अशी चर्चा पंढरपूर शहरातून सुरू आहे.
अहो,
निवडणुकीच्या तोंडावर
निवडणुकीच्या तोंडावर पॉझिटिव्ह
ह्या ज्या मी ज्या वेळेला प्रयत्न करत होतो त्या मी ह्या MIDCची ज्या वेळेला मी प्रयत्न करत होतो, पहिलं पत्र 15/7/2022ला दिलं, त्यावेळेला काही निवडणूक नव्हती किंवा होणार नव्हती किंवा काही नव्हती. त्यावेळच्या प्रयत्नाला आज यश आलं. आणि हे जर अगोदर जरी प्रयत्न केले असते तर हे मागच झालं असतं. मी केल्यानंतर ही निकषात बसत नाही, अमुक नाही तमुक नाही, हेच सगळं आपल्याला सांगण्यात आलं. पण ज्या वेळेला झालं त्यावेळेला जर अशी वाक्य जरी यायला लागली तर या असल्या गोष्टीला मी काय 100% भीक घालणार, नरेटिव्ह फिरेटिव्ह या असल्या गोष्टीला काय भीक 100% घालणार नाही.
तर विशेष मुख्यमंत्र्यांचं तुमच्यावरती लक्ष आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे, मुख्यमंत्र्यांचं विशेषतः.
माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी चांगलं विशेष करून लक्ष आपल्या मतदारसंघावर आहे. हे आज आलेल्या निधीवरनं आपल्याला सगळ्याला 100% ते जाणवत असेल. आणि सर्व महायुतीतले सर्व नेते मंडळी या जे आपणही आपले संबंध म्हणजे आपलाही आपण दिलेला जो लोकप्रतिनिधी हे संबंध त्याच पद्धतीने टिकवून ठेवून जास्तीत जास्त Maharashtra च्या तिजोरीमधनं या पंढरपूर मंगळवेढ्याच्या जनतेसाठी इथल्या विकास कामासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी आज करतोय. आणि एवढा निधी आणूनसुद्धा या ठिकाणी तुम्ही जर मला विचारलं तर मग विकास झाला का, तर माझं उत्तर त्याला एकच आहे की अजूनही विकास झालेला नाही. कारण गेल्या कित्येक वर्षाचा स्वातंत्र्य मिळून आपल्याला 78 वर्ष झाली, हा गेल्या कित्येक वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. आणि एवढा आज जवळजवळ 3000 कोटीचा आणि 1000 कोटीचं जर हॉस्पिटल धरलं तर 4000 कोटी म्हणजे 3000 कोटीचा निधी सध्या आपल्या मतदारसंघात येतोय. एवढा निधी येऊनसुद्धा आपल्याला या निमित्तानं तेवढी विकास कामं 100% पूर्ण करता आली नाहीत. अजून आपल्याला विकास कामं करण्याची गरज या मतदारसंघात आहे. अजून कामं बरीचशी पेंडिंग आहेत, ती विकास कामंसुद्धा या ठिकाणी मला खात्री आहे जनतेला त्या विकास कामाची 100% गरज आहे आणि त्या विकास कामं करण्यासाठी जनता 100% पुढच्या वेळेलासुद्धा मलाच या ठिकाणी ही करल याची खात्री या निमित्तानं देतो. आज MIDCचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर 100% मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्यासमोर 100% येतील. काही जरी झालं तर आपल्यासमोर मी सांगेन.
पण दुसरा एक प्रश्न आता फक्त, त्यांनी पण आता ते तुमच्याच पक्षामधले आहेत आणि त्यांनी विधानसभेचं पूर्ण बिगुल फुंकलेलं आहे आणि काल त्यांच्या पोस्ट सुरू आहेत की आता आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे म्हणून. तर जे आपल्याबरोबर 2021ला होते ते आता 2024ला नसणार आहेत. मात्र ह्या योजना तुम्हाला तारतील असं वाटतंय? 24 गावची पाणी योजना असेल किंवा MIDC.
पहिला प्रश्न तुमचा आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये म्हणजे कोणी उमेदवारी भरावी कोणी नाही भरावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गळाभेट घेणं आणि रोज इथंच भेटत बसणं हा असेल तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमदारांनी Maharashtra च्या तिजोरीतून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील विकास कामाला किती पैसा आणला जातो, खासदारांनी संसदेतून म्हणजे दिल्लीतून आपल्या लोकसभेला किती आणला जातो, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी त्या नगरपालिकेच्या तिजोरीतून त्यांच्या प्रभाग वार्डामध्ये किती पैसा आणला जातो, किती विकास कामं केली जातात, तर याकडं खरं म्हणजे आज लक्ष द्यायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं गेलं आहे. मला म्हणजे खरं म्हणजे राजकारण न करता एक विकासकारण या मतदारसंघाचं करायचं होतं, माझं स्वप्न होतं. मला जनतेवरती 100% विश्वास आहे आणि मला खात्री आहे की जनता 100% या विकास कामाच्या जोरावरती या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप मारल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
दादा, तुम्ही आता म्हणला होता की
दादा, महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी दादा.
दादा, असा एक प्रश्न आहे, तुमच्या पक्षाच्या नेत्यांची.
परवानगीनंच आम्ही निवडणूक लढवतोय, लढवणार आहे. आणि असं काहीतरी
दादा,
कुणी काय बोलावं याचंही स्वातंत्र्य आहे महेशराव.
खासदार प्रणिती शिंदे यांनी लाईव्ह शोमध्ये पेटवापेटवीची भाषा केली आहे. त्यांच्यावर
पाठपुरावा करून MIDC मंजूर केली. ह्याच्या अगोदर 15 वर्ष नानांनी सत्ता भोगली, परिचारकांनी 25 वर्ष भोगली, तर ह्याला काय इच्छाशक्ती कमी पडल्यासारखी वाटते काय अगोदर?
मी सुरुवातीलाच सांगितलं आहे की जुन्या ह्याच्यावरती आपण बोलून, कारण आपण केलेल्या विकास कामाचाच आढावा वाचता वाचता आपल्याला नाकीनऊ आहे. शहरातले असणारे रस्ते आहेत, आरोग्य, आज पंढरपूरमध्ये आनंदाची बातमी आहे की 1000 बेडचं परवाच मी सांगितलं की मी 200 बेडचं, म्हणजे आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे, हे कॉटेज हॉस्पिटल 200 बेडचं मी मंजुरी आणली आणि कॉटेज हॉस्पिटलची मंजुरी आणत असताना परवा माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आल्यानंतर आरोग्यमंत्री मी आणि माननीय मुख्यमंत्री त्यावेळेला आढावा घेत असताना मी सांगत होतो की लाखो भाविक आमच्या पंढरपुरात येतात. लाखो भाविक येत असताना तुम्ही प्रत्येक वारीला 10 कोटी 20 कोटी याच्यावर 50 कोटीपर्यंत खर्च करता. त्यापेक्षा साहेब आम्हाला एकदाच इथं मोठं हॉस्पिटल जर दिलं तर नक्कीच याचा फायदा होईल. तर केंद्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंढरपूरमध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी होणाऱ्याचं सुद्धा गॅजेट या निमित्तानं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि 1000 बेडचं हॉस्पिटलसुद्धा या पंढरपूरमध्ये होणार आहे.
त्याला जोडून मेडिकल कॉलेज
मेडिकल कॉलेज कुणाचं असणार?
400 बेड लागतात मेडिकल.
500.
गव्हर्नमेंटच्या आधिपत्याखाली खरं म्हणजे हे हॉस्पिटल होत असताना, म्हणजे आज MIDCचा विषय आहे पण आपण विचारलं, पण हे हॉस्पिटल होत असताना खरं म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे विभाग आपण या निमित्ताने केले पाहिजेत. कॅन्सरचे पेशंट आपल्या परिसरात भरपूर प्रमाणात या निमित्तानं होतात, तर त्यासाठी सुद्धा कॅन्सरचं निदान व्हायला पाहिजे, याकरिता त्या हॉस्पिटलमध्ये तरतूद व्हावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी मी या निमित्तानं करतो आहे. नक्कीच त्या 1000 बेडच्या हॉस्पिटलमध्ये याची किंवा आपल्या सगळ्यांच्या अजून त्याला काय आपल्याला सुचवायचं असेल तर ते आपण त्यामध्ये सुचवू शकतो. काल राजपत्रित केलेलं आहे, ह्याच्यामध्ये राजपत्रितमध्ये सगळं कासेगाव मौजे कासेगाव तालुका गट नंबर 1147/4 क्षेत्र 19.35 गट दुसरं 1947/6 पैकी 1 हेक्टर, 1147/8 पैकी 1.15 1.15 असं 21.51 हेक्टर हा पहिला टप्पा मौजे कासेगाव येथे होत आहे. त्याच्या चतुर्सीमासुद्धा त्या गॅझेटमध्ये या निमित्तानं दिलेले आहेत. मी MIDCचा जो पाठपुरावा केला, त्या पाठपुरावा करत असताना या निमित्तानं मी दिलेली पत्र आणि त्याचा पाठपुरावा, या प्रत्येक पत्राचं म्हणजे मी दिलेली पत्र, त्याच्या झालेल्या मिटिंगला झालेली मिनिट्स, शिवाय हाय पॉवरला झालेली हाय पॉवर कमिटीमध्ये जी मान्यता आपल्याला मिळाली, त्या मान्य कुठल्या कुठल्या MIDCला त्या हाय पॉवरमध्ये मिळाली, या सगळ्यांचा उल्लेख आपल्या पंढरपूरच्या MIDCचा यामध्ये आहेत. त्यावेळच्या हाय पॉवर कमिटीमध्ये चारमोशी, आपली पंढरपूर अशा अनेक MIDCना त्यावेळेला मान्यता मिळालेले, चिंचोली आपल्या मोहोळ तालुक्यातली या निमित्ताने मिळालेले आहे. त्याच्यानंतर बैठक आयोजित करण्याचं पत्र आहे. शिवाय ही कालची जी अधिसूचना आहे, या अधिसूचनेचं पत्र काल या निमित्तानं आपल्याला मिळालं आहे. आणि त्याच्यानंतर काल जी शेवट या MIDCच्या मंजुरीचा असतोय, राज्यपालाच्या आदेशानं हा गॅझेट या निमित्तानं झालेला आहे आणि आपल्याला सर्वांना गोड बातमी या गॅझेटच्याद्वारे या निमित्तानं मिळालेली
मी दादा.
आहे. आणि ते बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपल्या पंढरपूरच्या MIDCला त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली. शिवाय 15/12/2023 रोजी, 15/6/2023 रोजी अवर सचिव यांचे Maharashtra औद्योगिक मंडळ यांच्या मान्यतेचे पत्र त्या निमित्तानं आपल्याला मिळालं. 15/12/2023 रोजी उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी या निमित्तानं या ठिकाणी कामाचा आढावा घेऊन त्या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीच्या निमित्तानं तात्काळ ही MIDC मंजूर व्हावी याकरता उदयजी सामंत साहेबांनी त्यावेळेला आदेश त्या निमित्तानं केलं. आणि काल म्हणजे 21/8/2024 रोजी, त्याच्या अगोदर खरं म्हणजे 19 तारखेला 19/8/2024 रोजी माननीय नामदार उदयजी सामंत साहेबांची शेवटची सही होती. त्यावेळेला सह्याद्रीमध्ये बैठक चालू होती. बैठकीतून उदयजी सामंत बाहेर पडत होते. बाहेर पडत असताना मी त्या निमित्तानं त्यांच्याकडे गेलो, त्यांना बोललो, वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा केला होता. आणि मला बघितल्या बघितल्या त्यांनी बाकीचं काय विचारलं नाही, अरे ते समाधान दादाची फाईल कुठं आहे एवढं PAना विचारलं. PA म्हणले मंत्रालयात आहे, कोण म्हणलं बंगल्यावर आहे. परंतु त्यांनी एक वेगळ्या पद्धतीनं म्हणजे वेगळी भाषा वापरून PAंना त्या ठिकाणी झापडलं आणि मला आत्ताच्या आत्ता फाईल या निमित्तानं मला पायऱ्या उतरायच्या आत फाईल कुठं असेल, बंगल्यावर असेल किंवा ऑफिसमध्ये असेल, ती फाईल आत्ताच्या आत्ता आणून द्यायला पाहिजे. तर त्या PAनी ते आम्ही तिथंच बोलत उभारलो, पायऱ्यावरच बोलत उभारलो एक 10-15 मिनटानं, कारण त्यांची पत्रकार परिषद होती, पण ती पत्रकार परिषद थांबवली, कारण एकदा उतरलं का पत्रकार परिषद झाली का मी गाडीत बसणार, परंतु पंढरपूर MIDCची फाईलवर सही केल्याशिवाय मी सह्याद्रीच्या पायऱ्यावरून हलणार नाही अशा पद्धतीनं सांगून 15 मिनिटानं ती फाईल त्या ठिकाणी मंत्री महोदयाच्या समोर आली आणि मंत्री महोदयांनी त्या पायऱ्या उतरताना त्याच्यावरती सही केली आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा या निमित्तानं मी केला आणि त्याच्यावर पायऱ्या उतरताना आपल्या शेवटचा जो आदेश होता तो शेवटचा आदेश माननीय उदयजी सामंत साहेबांनी सह्याद्रीच्या त्या अतिथीगृहामध्ये पायऱ्या उतरताना त्याच्यावरती सही केली आणि तो आदेश त्या ठिकाणी माननीय राज्यपालाच्या आदेशाने त्या ठिकाणी काल म्हणजे 21/8/2024 रोजी ही अधिसूचना राजपत्रित होऊन आपल्याला आज पाहायला मिळाली. तर अशा पद्धतीचा प्रवास आणि ह्या आदेश घेऊन मी ज्या वेळेला तिथले सचिव हर्षदीप कांबळे साहेब त्यांना धन्यवाद मानायला गेलो, साहेब बरं झालं तुम्ही सगळ्या प्रशासनानं मला सहकार्य केलं, त्यामुळं आमच्या मतदारसंघातील पंढरपूरमध्ये MIDCची स्थापना झाली आणि आमच्या पंढरपूर सर्व जनतेला या ठिकाणी युवकांना मोठ्या प्रमाणात दिलासा दिला. हे आभार मानायला गेल्यानंतर त्यावेळेला त्यांनी खूप भावनात्मक वाक्य बोलून त्या ठिकाणी मला तेवढंच सांगितलं, दादा पाठपुरावा करा तर तुम्हीच. एवढा पाठपुरावा केला. खरं म्हणजे ही MIDC कुठल्याही निकषात किंवा कुठल्याही बाबतीत ही बसत जरी नसली तरी तुमच्या रेट्यामुळे, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या रेट्यामुळे, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या रेट्यामुळे आणि नामदार उदयजी सामंत साहेबांच्या रेट्यामुळं ही MIDC स्थापन झाली. आणि ही दोन टप्प्यात असणारी MIDC आज म्हणजे जवळजवळ 350 एकरावर ही MIDC स्थापन होणार आहे. आता त्याचा पहिला टप्पा त्या जमिनीचं अधिग्रहण होतं आहे आणि अधिग्रहण झाल्यानंतर त्या निमित्तानं आता काही दिवसातच MIDCची लोकं येऊन त्याची मोजमाप घेऊन म्हणजे रेल्वे रुळानं दोन जमिनी विभागल्या गेलेल्या आहेत ह्या MIDCमध्ये. ह्या MIDCचा खरं म्हणजे एवढा चांगला फायदा आहे की ह्या MIDCमध्येच रेल्वे मार्ग आहे, हायवेचे मार्ग आहेत, शिवाय जे आसपास तिथं लोक आहेत, सांगोला तालुका आहे किंवा तिकडून मंगळवेढ्याचा काही भाग आहे, तर तेथीलसुद्धा कामगार असतील, मजूर असतील, पंढरपूर तालुक्यातील आज सर्व जे युवक आहे, शहरामध्ये जे युवक आहेत, खरं म्हणजे पंढरपूर शहरामध्ये आज वारीवरच फक्त उदरनिर्वाह चालणार अशा पद्धतीचं इथं म्हणजे अलिखित नियम पंढरपूर शहरामध्ये होता.
परंतु या पुढच्या कालावधीमध्ये सर्व युवकांच्या हाताला 100% काम लागेल आणि वारीवर अवलंबून न राहता, आज कोरोनाचा कालावधी आपण सगळ्यांनी बघितला आहे, त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा अतिशय अडचणीसाठी आपण सामोरं जावं लागलं, कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अडचणीत येऊ लागलं. आणि आज एवढे शिक्षित तरुण आहेत, आज 4 इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, आज मतदारसंघात 2 ITI आहेत. आज हजारो युवक वर्षानुवर्ष एका वर्षात बाहेर पडतात, म्हणजे तयार होऊन बाहेर पडतात. इंजिनिअरिंग असेल, ITI असेल, अन्य कोर्सेसच्या माध्यमातून असेल, पण हे युवक शहराकडे धाव घेण्याऐवजी या निमित्तानं आज खरं म्हणजे हे युवक ह्याच मतदारसंघात आपल्याच घरी राहून आपल्याच कुटुंबाचा पालनपोषण करून या MIDCमध्ये नोकरी करतील, उद्योजक होतील. आणि नक्कीच इथल्या युवकांनासुद्धा आज एवढा भाविक पंढरपूरमध्ये येतोय, मेवा मिठाई असेल किंवा अन्य उद्योग, कुंकू, हळद कुंकू बुक्का या सगळे उद्योग या निमित्तानं असे उद्योग उभा राहतील. शिवाय आपला तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. शेतीप्रधान तालुका असताना या ठिकाणी शेतमालावरती प्रक्रिया करून त्याच्यावरती सुद्धा उद्योग या MIDCत उभा राहतील. म्हणजे शेतकऱ्यांच्या सुद्धा हे फायद्याचे आज MIDC होणार आहे. इथल्या युवकांच्या दृष्टीने हा फायदेशीर होणार आहे, इथल्या जनतेच्या दृष्टीनं होणार आहे. कारण कुणाला वाटत नसतं माझ्या कुटुंबातला एखादा युवक जो तरुण आहे, तो तरुण युवक नोकरीच्या निमित्तानं किंवा उद्योगाच्या निमित्तानं इतर शहरात जावं आणि आपल्या कुटुंबातनं दुराव व्हावं असं कधी. आज पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद होते, थोडं शांत राहावा. कोण आहे इकडं आपले ही लोक इकडचे, थोडं शांत राहावा, पडदा ओढून घ्या. दिलं नाही ना इकडं, काय तर बोललाय तुम्ही.
नाही नाही, ते फुटलं असं कळतंय, फुटलं असं कळतंय ते.
तुमच्या कार्यकाळामध्ये एकही आमसभा झाली नाही. शेवटच्या टर्ममध्ये तर आमसभा होईल.
शेजारी
तर पंढरपूरमधल्या नागरिकांची अशी भावना आहे की
नाही, आम्ही
कासेगाव वाट्यात MIDC आहे ती म्हणल्यावर आता काय?
अधिकाऱ्यांवरती कोणत्या प्रकारचा वचक नाही. सतत राबवून महसूल विभाग जो आहे.
एक लक्षात घ्या, ऐका, माझ्या काळामध्ये आमसभा ही तालुक्याच्या ठिकाणी होत असती, परंतु मी प्रत्येक गावागावात जाऊन त्या ठिकाणी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या 52 डिपार्टमेंटच्या अधिकारी होते, तर या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांचे प्रतिनिधी घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक गावात ग्रामीणमध्ये या निमित्तानं मी गेलो आहे. तिथले प्रश्न जे असतील ते जाणून घेतले, त्यांना जे तिथल्या तिथं सुटत असतील तर तिथंच सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. जे सुटत नसतील, काय निधी लागत असतील, अत्यावश्यक प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्याचा सुद्धा ग्रामसभा म्हणजे एकदाच घ्यायचं आणि एकदा बोलून मोकळं व्हायचं, परंतु सगळ्या गोष्टी ग्रामीणमध्ये या निमित्तानं मी केलेल्या आहेत.
दादा आभार माना.
दादा.
दिसून आला, पंढरपूर असेल किंवा माढा असेल, तुम्ही जरांगे पाटलांची भेट यापूर्वी घेतली होती का आणि आता घेणार आहेत का?
कसं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं तर 100% मिळालं पाहिजे, परंतु हे आरक्षण मिळत असताना सर्व समाजाला घेऊन या ठिकाणी हे आरक्षण टिकाऊ आरक्षण पाहिजे. हे आरक्षण जे टिकणारं आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण आपल्याला मिळलं पाहिजे आणि नक्कीच आरक्षणाच्या बाबतीत 100% आम्ही पाठीशी आहोत.
दादा, एक प्रश्न असा आहे, आता तुम्ही सांगितलं,
जरांगे पाटलांची तुम्ही राहिलेली भेट घेतली, अर्धवट राहिला प्रश्न.
ती भेट घेणार आहे का, घेतली का नाही?
नक्की घेऊ की भेट घ्यायला काय त्याला, शेवटी आंदोलन त्यांचं चालू आहे, आंदोलनाला भेट देणं आमचं लोकप्रतिनिधी म्हणून काम आहे आणि भेट देणारच आम्ही.
दादा, तुम्ही आता म्हटलं होतं की MIDC होऊ नये म्हणून अनेक जणांनी प्रयत्न केले. कोण आहेत ती समोर आलं पाहिजे म्हणजे?
जाहीर
कसं आहे, एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये परत दुःख, ह्यानं अडवलं तर मी असं केलं, त्यानं अडवलं तर मी असं करणार, ही काय बोलायला नको.
द्यावं लागतं उत्तर. नाही, तेवढं एक उत्तर द्यावं लागतं.
आपल्याला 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 एक आहे, विकास करायचा आहे, हे कुणी काही येऊ द्या,
एवढं एक उत्तर देऊन द्या. अजून एक असं दादा, ओ दादा, पण
पण ती लोक निवडणुकीच्या
तुम्ही दिलेला लोकप्रतिनिधी हा खमके आहे, खंबीर आहे, तुम्ही कुठलीही काळजी करू
हो
म्हणजे
नका. जे आपण त्या ठिकाणी जे ठरवलं आहे, ज्या विकास कामं करायचे आहेत ते 100% आपण केल्याशिवाय सोडत नाही आणि सोडणार नाही.
दादा, तुम्ही आता सांगितलं टाटा आहेत आणि टाटा आणि बिर्ला येणार आहेत,
मात्र 40 वर्ष म्हणजे.
अरे आत उभा राहिलेले आम्ही पाठीमाग कशाला सांगू, सगळ्यांना विचारू दे प्रश्न.
पण ते माग कॅनडाचे एक उद्योगपती यायचे होते, ते आणणार का ना तुम्ही?
मग आता माझा प्रश्न आहे.
आज खरं म्हणजे तो उद्योग बऱ्याच दिवसातनं मंगळवेढ्यामध्ये आवताडे शुगर कारखान्याच्या जवळ तो उद्योग या निमित्तानं तो चालू झाला, बेरिंग बनवायचा. त्यामध्ये जो बजाजला जे पार्ट जातात त्या बेरिंगसुद्धा बनवण्याचं काम प्रसाद कुलकर्णी म्हणून उद्योजक आहेत, मंगळवेढ्याचेच उद्योजक आहेत, तर त्यांनीसुद्धा तो उद्योग मोठ्या प्रमाणात मोठा उद्योग आहे. त्यांची पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडलाही फॅक्टरी आहे, दुसरी फॅक्टरी इथं या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये होते आणि तिथला सगळा माल हा बजाज आणि एक्सपोर्ट होणार आहे. हे अशा पद्धतीच्या सुद्धा फॅक्टरी आपल्या मतदारसंघात येऊन आता काम करू लागलेले आहे.
कॅनडाचे पैसे यायचे होते माग काहीतरी असा.
काय माहीत नाही मला.